नमस्कार, बातमी आहे एका सामाजिक व्यक्तिमत्वाला मिळालेल्या त्याच्या सामाजिक तळमळीच्या राजकीय रेकग्निशनची. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातले श्री भालचंद्र उर्फ बबलू राऊत हे गेली 25 वर्षे आणि त्यापेक्षा जास्ती विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, उद्योजकता व माहिती तंत्रज्ञान या विषयांच्या सखोल सर्वंकष सामाजिक अभ्यासासह सिंधुदुर्ग जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील एक समाजसेवी व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहे. प्रणालीकृत कार्यपद्धती ही खासियत असलेल्या भालचंद्र राऊत यांनी महाविद्यालयीन जीवनापासून विविध चळवळींमध्ये क्रियाशील राहून स्वतःसोबत अनेकांना सामाजिक मंच उपलब्ध करून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले. काल 3 जानेवारीला भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये मालवणच्या भालचंद्र सुभाषचंद्र राऊत यांची सेवाभावी संस्था तथा NGO सेलच्या जिल्हा संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपाचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी जिल्हा बँक संचालक तथा भाजपा प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या हस्ते राऊत यांना नियुक्तीपत्र देत त्यांना अभिनंदन करत पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. भालचंद्र राऊत हे मागील अनेक वर्षे विविध सामाजिक संस्थांशी सुद्धा संलग्न आहेत. अनेक सामाजिक उपक्रमांमधून त्यांचा सहभाग आहे. संपूर्ण कोकणात अनेक संस्था संघटनांना एकत्रित करणे असे काम त्यांनी मागील काही कालावधीत कोकण NGO फेडरेशनच्या माध्यमातून केले. नुकतेच कुडाळ इथे त्यांनी विविध NGOचे एकत्रीकरण करून भव्य NGO summit भरवला होता, ज्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 150हून अधिक संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यातील काही संस्थांना सोबत घेत गाव पातळीवर अर्थकारण सक्षम व्हावे, पर्यावरण समृद्ध राहावे, कोकणमधील वैशिष्ट्यपूर्ण कोकण गिड्डी गायींचा मूळ वंश संवर्धित राहावा यासाठी गोमय उत्पादन निर्मिती व विक्री शिबिरे भरवत त्या उत्पादनांचे मार्केटिंग करण्यासाठी सुद्धा, तसेच उत्पादनांचे मार्केटिंग, कोकणातील दर्जेदार मसाल्यांच्या उत्पादक महिला गटांना प्रोत्साहन देणे, त्यांची मसाला उत्पादने बाजारात आणण्यासाठी सुद्धा आघाडी घेतली आहे. सद्गुरू माऊली संप्रदायाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अनेक गरीब विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा मदतीचा हात मिळालेला आहे. युवकांना अचूक जीवन दिशा मार्गदर्शन आणि रोजगार निर्मितीच्या प्रकल्पांचा त्यांचा अभ्यास दांडगा आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून NGOना त्यांचे कार्य व विविध उपक्रमात गती आणि शक्ती मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना विविध कामं करायला मिळणार आहेत आणि त्यांना सर्वतोपरी ते प्रयत्न करणार आहेत, असंही NGO सेलचे सिंधुदुर्ग जिल्हा संयोजक भालचंद्र राऊत यांनी या निमित्तानं स्पष्ट केलं. भालचंद्र उर्फ बबलू राऊत यांच्या निवडीनंतर त्यांचे मालवण तालुका, मालवण शहर, सिंधुदुर्ग जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या सर्व क्षेत्रातून अभिनंदन होते.